पाच मिनटं वेळ काढून हे नक्की ऐका. बघा, खाली दिलेले विचार हे जीवनात अत्यंत मोलाचे मार्गदर्शन आहे. हे चार मुद्दे साधे असले तर त्यांच्या मागे खोल अर्थ दडले. नंबर एक, आपलं दुःख प्रत्येकाला सांगू नका. सगळ्यांनाच आपलं दुःख सांगू नका. सगळे समजून घेणारे नसतात. काही जण त्याचा फायदा घेतात, काही जण हसतात, तर काही जण चूक ठरवतात. दुःख हा प्रत्येकाच्या आयुष्यात येणारा भाग आहे. आपण अनेकदा समजू की आपल्याला जर कोणी समजलं, कुणाला आपल्या भावना कळल्या तर आपल्याला हलकं वाटेल. हे काही प्रमाणात खरं आहे, पण हे कोणाला सांगतो यावर सगळं अवलंबून आहे. सत्य हे आहे, प्रत्येकाला आपल्या भावना समजतीलच असं नाही. अनेकदा आपण ज्यांना आपलं समजतो तेच आपल्याला दुखवतात. आपलं दुःख सांगून आपल्याला सहानुभूती मिळेल असं वाटतं, पण अनेकदा लोक आपली कमजोरी समजून घेतात आणि त्याचं हत्यार करतात. उदाहरण, राम नावाचा एक तरुण होता. त्याने आपली नोकरी गमावली होती. तो रोजच आपले दुःख मित्रमंडळीत बोलायचा. काही दिवसांनी त्याच्या पाठीमागे लोक हसू लागले. कोणीतरी त्याच्या नावाने ऑफिसमध्ये अफवा पसरवली की हा खचलेला आहे, डिप्रेशनमध्ये आहे. पुढे नवीन नोकरी मिळवताना त्याला अडचणी आल्या. शिकवण, दुःख सांगायचं असेल तर फक्त त्यालाच सांगा जो खरंच समजतो, जो निखळ मनाने आपल्यासाठी विचार करतो. एकाच वेळी सर्वांना सांगणं म्हणजे स्वतःची दुर्बलता दाखवणं आहे. नंबर दोन, असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोकच चकित होतील. जगात बरेच लोक असतात जे आपल्याला कमी लेखतात, आपल्यावर विश्वास ठेवत नाही, आपली खिल्ली उडवतात. अशा लोकांना उत्तर देण्यासाठी बोलणं नाही तर कृती दाखवणं गरजेचं आहे. हे जग परिणाम बघतं. शब्दांची किंमत तेव्हाच असते जेव्हा कृती त्यामागे असते. आपल्या यशानेच आपण लोकांना चकित करू शकतो. आपल्याला कमी लेखणाऱ्यांना उत्तर देण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे स्वतःच्या यशाची यशाच्या उंच शिखरावर पोहोचणं. लक्षात ठेवा, आपण जेव्हा कमी बोलतो आणि जास्त काम करतो तेव्हा लोक खऱ्या अर्थाने आपल्याला ओळखू लागतात.
एखाद्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त मोठे यश गाठणं ही सर्वात मोठी कमबॅक असते. उदाहरण, कल्पना चावला. अनेकांनी तिला सांगितलं की एक भारतीय मुलगी अंतराळात जाऊ शकत नाही, पण तिनं हे शक्य करून दाखवलं. तिचं यश हे तिला कमी लेखणाऱ्यांसाठी एक जोरदार उत्तर ठरलं. शिकवण: कधीही कुणी तुम्हाला कमी समजलं तर ते मनाला लावून घेऊ नका, उलट त्यालाच प्रेरणास्रोत बनवा. असं जगा की तुमचं अस्तित्वच त्याच्यासाठी धक्का बनेल. नंबर तीन, लायकी एवढीच इज्जत द्या. प्रत्येकाला विनाकारण सन्मान, आदर देणं आवश्यक नाही. जो जेवढा पात्र आहे त्याला तेवढाच आदर द्या. नालायक माणसाला दिलेला आदर अनेकदा तुमचं नुकसान करतो. जना जगात अनेकदा आपण खोट्या मान मनसुनांना गुंततो. ज्या माणसांनी आपल्याला दुखावलं, खाल्लं, त्यांनाही आपण विनम्रपणे वागतो. ही विनम्रता आपल्या व्यक्तिमत्वासाठी चांगली असली तरी ती मर्यादित असली पाहिजे. लायकीची ओळख ठेवा म्हणजे ज्यांचं वर्तन चांगलं नाही, जो स्वतःसाठी जवळ येतो, अशा लोकांना तुम्ही दिलेला आदर व्यर्थ आहे. अशांना जर तुम्ही आपल्या आयुष्यात विशेष स्थान दिलं तर एक दिवस तेच तुम्हाला कमी लेखतील. उदाहरण, एकदा एका ऑफिसमध्ये एक वरिष्ठ अधिकारी होता जो सगळ्यांशी उद्धटपणे बोलायचा, पण एक तरुण त्यांच्याशी नम्रपणे वागायचा. पुढे त्या अधिकाऱ्याने त्या तरुणाच्या प्रमोशनवर आक्षेप घेतला. जेव्हा तेव्हा समजलं की त्याला दिलेला सन्मान ही एक चूक होती. यावरून शिकवण अशी की इज्जत मिळवण्यासाठी पात्रता असावी लागते. सन्मान, आदर, प्रेम हे वाटून देण्याची गोष्ट आहे, पण ते विवेकाने द्यायला हवे. नालायकांना जर अंधाधुंद इज्जत दिली तर ते त्याला गैरफायदा घेतात. नंबर चार, गरिबी पाहून नातं तोडू नका. कोणत्याही व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवरून त्यांच्याशी असलेलं नातं तोडू नका. गरिबी क्षणिक असू शकते, पण मनाचा त्या श्रीमंती हे खरे मूल्य आहे. आज गरीब असलेला माणूस उद्या यशस्वी उद्योजक होऊ शकतो. पैशापेक्षा माणूस महत्त्वाचा आहे. आपण अनेकदा बघतो की लग्नसंबंध, मैत्री, व्यावसायिक व्यवहार हे आर्थिक स्थितीवर आधारित असतात. हे चुकीचं आहे. खरा माणूस तोच जो माणूस तुमच्याशी मनापासून वागतो, तुमचं हित बघतो, तोच खरा.
त्यांच्याकडे पैसा आहे की नाही त्यापेक्षा तो किती प्रामाणिक आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. उदाहरण, धीरूभाई अंबानी यांनी जेव्हा त्यांच्या व्यवसायाची सुरुवात केली तेव्हा फार मोठं कोणतंही भांडवल नव्हतं. त्यांच्या सुरुवातीच्या काळात अनेक लोक त्याला जवळ करत नव्हते, पण त्याच्या मेहनत पण त्याच्या मेहनतीमुळे आणि चिकाटीमुळे तो पुढे भारतातील सर्वात मोठ्या उद्योजकांपैकी एक झाला. शिकवण: गरिबी ही परिस्थिती आहे, ती व्यक्तीचा दोष नाही. आज त्या ज्याला तुम्ही गरीब समजून नातं तोडलं तोच उद्या यशाच्या शिखरावर असेल. माणूस म्हणून त्यांचं महत्त्व ओळखायला शिका. उपसंहार: वरील चारही बिंदू हे आयुष्यात खूप उपयुक्त आहे. नंबर एक, दुःख सर्वांजवळ उघडू नये, स्वतःला वाचवण्याची शहाणपण. नंबर दोन, कमी लेखणाऱ्यांना यशाचे उत्तर द्या, क्रांती शांततेत करा. नंबर तीन, पात्रतेनुसार सन्मान द्या, विवेकानं वागा. नंबर चार, गरिबीवरून माणसाला नका तोडा, मानवी मूल्याची जाणीव ठेवा. थोडक्यात, आयुष्यात सगळं बोलायचं नसतं, काही गोष्टी मनात ठेवून जगावं लागतं. आपल्याला कमी लेखणाऱ्यांना यशाचे चकित करणं ही सर्वोत्तम उत्तर पद्धती आहे. जो लायक नाही त्याला सन्मान देणं नाही म्हणजे आपल्या मूल्याचं अवमूल्यन करणं आहे. माणसाच्या पैशापेक्षा त्याच्या मनातली श्रीमंती महत्त्वाची आहे. हाच जीवनाचा खरा मंत्र. शांत राहा, समजूतदार बना आणि योग्य ते निर्णय घ्या. धन्यवाद.